श्री गुरुदेवदत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि खूप मस्त व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की जनरली आपण दिवाळीमध्ये ज्या कुठल्या डेकोरेशन करतो त्यासाठी आपल्याला दरवर्षी नवीन दिवे आणावे लागतात आणि त्यानुसार आपला खर्चही होतो. तर त्या खर्चापासनं वाचण्यासाठी तुम्हाला मी एक खूप छोटी आणि मस्त आयडिया देणार आहे. तर तुम्हाला खूप साध्या सोप्या पद्धतीने इथे मी माझं सिंकला डेकोरेट केलं होतं, जे आपलं बाथरूम साईड किंवा वगैरे सिंक असतात तिथे पंतीनी वगैरे डेकोरेट केलं होतं. तर तुम्ही जर का इथे बघितलं तर इथे मी काचेच्या ग्लासमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पाण्यावर चालणारे दिवे कसे बनवायचे आहे हे तुम्हाला मी दाखवते. बनवायचं नाही पण तुम्हाला कसे फक्त त्याची आयडिया देते. तर तुम्हाला फक्त कुठल्याही काचेच्या ग्लासमध्ये किंवा काचेचे कप जे ट्रान्सपरंट असतात त्यामध्ये तुम्हाला पाणी भरून ठेवायचं आहे आणि त्यावर तुम्हाला एक चमचा फक्त तेल, म्हणजे ते तवंग यावं, त्या तेलाचा तवंग येण्यासाठी तुम्हाला त्यावर एक चमचा तेल टाकायचं आहे आणि त्या एका चमचा तेलावर तुम्हाला जे मेणाचे दिवे असतात, जे तुम्ही बघू शकता इथे जे आपले छोटे छोटे कॅन्डल्स येतात आपले, बघा फक्त कॅन्डल्स ज्या येतात त्या कॅन्डल्स तुम्हाला फक्त तिथं ते तुम्ही बघू शकता काचेच्या वाटीमध्ये, ग्लासमध्ये मी ते कॅन्डल्स जे आहेत ते फक्त त्याच्यावर टाकलेत, म्हणजे ते त्यावर तरंगतायत. तर ते तरंगल्यामुळे ते तिथे राहतात आणि मस्त पाण्यावर चालणारे, पाण्यावर मस्त छान कलरफुल दिवे होतात. तर त्यामध्ये तुम्हाला आता रंग कसा बनवायचा, तर ह्या रंगासाठी मी फूड कलर वापरलेला आहे. आपला जो फूड कलर असतो, फूड कलर म्हणजे लाल, पिवळा, हिरवा, जे आपले फूड कलर आपण आपल्या फूड म्हणजे बिर्याणी वगैरे जे करायला वापरतो, तर ते कलर मी त्यात टाकलेले आहे. तर ते कलर तुम्ही as a red colour, yellow colour, green colour म्हणजे वापरू शकता. डेकोरेशनचे थोडेफार फुलं लावा, थोडंसं तुमची माळा वगैरे ठेवा, त्याने तुमचा जो तो एरिया आहे तो खूप सुंदर दिसतो, खूप सुसज्जित दिसतो आणि त्याचबरोबर आपली दिवाळी मस्त सुंदर आणि आकर्षक दिसते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही पाण्यावर चालणारे दिवे बनवू शकता आणि कुठल्याही घराचा कोपरा अशा पद्धतीने तुम्ही सजवू शकता. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच मला सांगा आणि त्याचबरोबर तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत एकदा परत पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. तूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय स्वामी समर्थ.